नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे रीडिंगसाठी दोन पाईल्स आपलं आपण ठेवलेले आहेत. तुमच्या जन्मतारखेप्रमाणे त्यातली एक पाईल निवडून तुम्हाला तुमचं रीडिंग पाहायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या इंट्युशनने म्हणजे अंतर्ज्ञानाच्या शक्तीने ह्या पाईलपैकी एक पाईल निवडू शकता, असं सुद्धा तुम्ही करू शकता.
पाईल नंबर वन, आता आपण तुमचं रीडिंग पाहणार आहोत. ज्याने कोणी ह्या कार्डला किंवा त्याच्याशी त्याच्याबरोबर जे काही जन्मतारखा लिहिलेल्या होत्या त्यांच्यासाठी हे रीडिंग आहे.
तुमच्यासाठी इथे कार्ड्स आली आहेत. हे बेलचं कार्ड आहे, स्टार, एंजल ऑफ क्रिएटिव्हिटीचं कार्ड आलं आहे, एंजल ऑफ युनिटी, आणि हे एखादं चक्र पूर्ण होतं आहे ह्याचं ह्या कार्डमधनं हे त्या कार्ड हे कार्ड त्याचं प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्राचं दुसरं घर, आपल्या पत्रिकेतलं दुसरं घर म्हणजे धनाचं घर, समृद्धीचं घर. Nine of cups, नाय नाईट ऑफ पेंटॅकल्स आणि हे सशाचं कार्ड. इथे गिल्ट, स्ट्रेस आणि चेंज. चेंजचं हे कार्ड आणि हे हे कार्ड यावरून खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात होणार आहे हे निश्चित आहे. या पंधरा दिवसात खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात होईल. हा बदल कसला असेल तर तुम्ही आत्तापर्यंत जर कोणत्या तणावाखाली असाल, कोणी लैंगिक शोषण तुमचं केलेलं असेल किंवा तुमच्या भावनां भावनांची पिळवणूक केली असेल, तुम्हाला मानसिक त्रास दिला असेल, तुम्हाला शब्दांनी वार करून तुमच्यावर सतत तुमच्यावर अन्याय केला असेल, कोणीतरी त्याच्याच त्याच्या स्वार्थासाठी त्याच्या इशाऱ्यावर कोणी तुम्हाला नाचवू पाहत असेल किंवा ही कोणी अधिकारी व्यक्ती असू शकते किंवा कोणतीही व्यक्ती तुमच्या आयुष्यात असू शकते जी त्याच्या शक्तीचा, पदाचा चुकीचा वापर करत आहे, दुसऱ्यांवर अन्याय करत आहे, तर ह्या तुमच्या स्थितीत बदल होईल. ही स्थिती पूर्णपणे आता येत्या पंधरा दिवसात बदलणार आहे. ह्याबाबत ह्या ह्या कार्डवरून क्रिसमसची ऊर्जासुद्धा दिसते. म्हणजे जसा सांताक्लॉज आपल्या आयुष्यात खूप सारी गिफ्ट्स घेऊन येतो, त्याप्रमाणे काहीतरी गोड बातमी किंवा काही तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात ह्या पंधरा दिवसात होतील. यामुळे तुम्ही आत्तापर्यंत जे काही सहन केलंत त्यातून तुम्हाला येत्या काही दिवसात तुम्ही खूप मोठं यश मिळवाल. तुम्हाला एक जीवनाची समज येईल. तुम्ही समृद्ध फक्त धनानेच व्हाल असं नाही, तर ही समृद्धी, हे हे घर जे आहे ते गुरुचं स्थान आहे. यामुळे तुम्ही तुमच्या ज्ञानाने समृद्ध व्हाल, संपन्न व्हाल. तुम्ही अनेकांना मार्गदर्शन करू शकता, कारण तुमचा गुरु चांगला आहे. तुम्ही ह्या स्थितीवर तुमच्या साधेपणाने, तुमच्या ज्ञानाने मात कराल. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल आणि तुम्ही जे काही रचनात्मक कार्य करत आहात त्यात तुम्हाला यश मिळेल आणि अनेकांना एकत्र घेऊन तुम्ही तुमचं कार्य कराल. तुमची एखादी इच्छा, म्हणजे नात्यात काही त्रास तुम्हाला कोणाकडून झाला असेल नातेसंबंधात किंवा किंवा तुम्ही जे कार्य करता त्यात जर ते कलाक्षेत्र असेल किंवा तुमच्या अंतर्ज्ञानाच्या शक्तीचा वापर तुमच्या या कार्यात असेल तर त्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. तुमची एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्ही हळूहळू का होईना पण तुमच्या तुमचं जे काही काम आहे किंवा जी काही समस्या आहे त्यातून बाहेर निघाल. तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल. इथे तुम्हाला ब्रह्मांडाचा संदेश आहे की तुम्ही एक रचनात्मक, एक कलात्मक दृष्टिकोनातून कार्य करणारी व्यक्ती आहात. मग तुम्ही कला क्षेत्रातच कार्य करणारी व्यक्ती असाल असं नाही, पण जे काही तुम्ही काम करता त्यात तुम्ही नाविन्य आणाल, काहीतरी वेगळेपणा तुमच्या कामात तुम्ही करू शकाल आणि त्या दृष्टीने तुम्ही तुमचं कार्य केलं पाहिजे असं ब्रह्मांडाचा अशी ब्रह्मांडाची अपेक्षा आहे. शिवाय तुम्ही जे काही काम करता, जर तुम्हाला हा वाईट अनुभव आला आहे तर त्या वाईट अनुभवातून तुम्ही अनेकांना काय देऊ शकता? तुमचा हा अनुभव अनेकांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो.
तर ब्रह्मांडाचं तुम्हाला हे सांगणं आहे की तुम्ही अनेकांना एकत्र घेऊन तुमचं कार्य करायला हवं अशी ब्रह्मांडाची अपेक्षा आहे. तुम्हाला जर हे रीडिंग आवडलं असेल, ह्यातून काही मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक्स नक्की करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. यामुळे मला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही अशाच अनेक व्हिडिओजमधनं मार्गदर्शन, प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद. पाईल नंबर टू, ज्याने कोणी हे हे रेनबोचं कार्ड निवडलेलं आहे किंवा ह्या रेनबोच्या कार्डबरोबर ज्या काही जन्मतारखा लिहिलेल्या आहेत त्यांची निवड तुम्ही केलेली आहे, तर हे रीडिंग तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी इथे कार्ड्स आली आहेत. रेनबोचं, इंद्रधनुष्याचं कार्ड आहे. सूर्य अधिकचं साईन आहे, अधिकचं अधिकची खूण आहे.
पत्रिकेतलं सहावं घर म्हणजे अरिभाव. बाकीचे कार्ड्स आहेत cat, angel of power, angel of love, angel of wisdom, ace of wands, justice, success, projection, patience. इथे अरिभाव हे कार्ड अरिभावाचं आहे, म्हणजे काही तुमचे शत्रू आहेत किंवा जी काही तुमचे जी काही नाते जे काही तुमचे नातेवाईक आहेत ते किंवा तुमचे मित्र मैत्रिणी जे पूर्वी तुमच्यासाठी चांगलेच होते पण अचानक काहीतरी झालं आणि शत्रुत्व आलं, असं काहीतरी तुमच्या आयुष्यात जर झालं असेल तर हे रीडिंग नक्कीच तुमच्यासाठी आहे. तुमच्या पत्रिकेत सूर्य चांगला असू शकतो, यामुळे येत्या काही दिवसात तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. परंतु आत्ता तुमची स्थिती अशी आहे की हे जे तुमचे शत्रू आहेत ते तुम्हाला तुमच्यातले दुर्गुण सतत दाखवत आहेत, तुमच्यावर टीका करत आहेत, तुमच्याबद्दल चुकीचे समज लोकांमध्ये पसरवत आहेत. तुमची एक वेगळी प्रतिमा त्यांनी केलेली आहे, पण वास्तवात तुम्ही वेगळे आहात. तुमचे चांगले गुण ते लपवत आहेत आणि जे काही तुमच्यात वाईट आहे ते सातत्याने ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे कदाचित तुम्हाला पूर्णपणे माहीत असेल असं पण नाही, कारण जर इथे ह्या घरात राहू केतू असतील तर हे शत्रू गुप्तपणे वार करत राहतात. तुमच्या पाठीमागे बऱ्याच गोष्टी होतात ज्या तुम्हाला सुद्धा ज्यांची कल्पना नाही. अशी काही अवस्था तुमच्या आयुष्यात असेल तर तुमचा सूर्य प्रबळ असल्यामुळे आत्तापर्यंत जरी ह्या शत्रूंनी तुमची परीक्षा घेतली वेगवेगळ्या वेगवेगळे त्रास देऊन, तर तिथे तुमचं धैर्य पाहिलं गेलं, किती पेशन्स तुमच्याकडे आहेत ह्याची ती परीक्षा होती. किंवा जे तुमचे काही दुर्गुण होते ते दूर व्हावेत अशी चांगलीच इच्छा ईश्वराची होती. पण आता हा काळ संपलेला आहे. ह्या काळाने जे दुःख दिलं त्यातून तुमच्या आयुष्यात सर्व काही अधिक होणार आहे, म्हणजे चांगले गुण अधिक होणार आहेत. तुमचं जे काही वाईट कर्म होतं ते आता बॅलन्स होणार आहे, संतुलित होणार आहे. त्यामुळे येणारा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. हे कार्ड सांगतं की तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत त्यावर तुम्ही मात कराल. कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जी तुम्हाला यशापर्यंत नेण्यास मदत करेल. किंवा असं सुद्धा असू शकतं की या श आत्तापर्यंत जो काही ह्या शत्रुरूपाने आलेल्या व्यक्तीने तुम्हाला जो काही त्रास दिला त्यामुळे जे काही तुम्ही गमावून बसलात ते तुमच्या आयुष्यात पुन्हा येईल. मग तो आनंद असेल किंवा अजून काही असू शकतं, जे काही तुम्ही गमावून बसलात ते तुम्हाला परत मिळेल. मग ती वस्तू असेल, व्यक्ती असेल किंवा अजून काही असेल. तुम्ही नव्याने काहीतरी तुमच्या आयुष्यात सुरू कराल आणि हे जे काही काम तुम्ही कराल त्यात तुम्हाला खूप पटीने जास्त लाभ होईल. सूर्यसुद्धा आहे आणि एस ऑफ वँड्सची ऊर्जा आहे आणि प्लसचं साईन आहे आणि इथे सक्सेसचं कार्डसुद्धा आहे. याचा अर्थ जे काही काम तुम्ही कर कराल त्यात तुम्ही एखाद्या लीडरप्रमाणे एखाद्या म्हणजे त्यात तुम्ही पुढाकार घ्याल त्या कामात आणि अनेकांना तुमच्याबरोबर पुढे न्याल, असं काहीतरी तुम्ही नक्की कराल. सेवन सेवनची ऊर्जा आहे म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या तुमची प्रगती होईल.
एंजल्सचं इथे, ब्रह्मांडाचं इथे म्हणणं असं आहे की तुमच्याकडे भरपूर शक्ती आहे. ही तुमची अंतरशक्ती असू शकते किंवा एकंदरीतच काम करण्याची तुमची ऊर्जा असू शकते. आणि ह्या इथे वाईट वाईट कार्ड आहे, म्हणजे याचा अर्थ तुम तुम्ही खूप प्रमाणात तुमच्याकडे धैर्य आहे, शांतता राखण्याची, संयम ठेवण्याची क्षमता तुमची खूप चांगली आहे आणि त्याची जाणीव तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यातून, त्रासातून करून दिलेली आहे असं सुद्धा असू शकतं. तर ब्रह्मांडाचं इथे तुम्हाला म्हणणं आहे की तुमच्याकडे सहनशक्ती खूप आहे, तुम्ही शांत राहू शकता आणि शांतपणे जे काही काम कराल त्यात खूप ताकद आहे आणि प्रेमाने हे सगळं तुम्हाला करायचं आहे. तुमच्याकडे ज्ञानसुद्धा आहे. तुम्ही ब्रह्मांडाशी खूप लवकर, ब्रह्मांडीय शक्तीशी तुम्ही खूप लवकर जुळून घेत जुळवून घेता. त्याच्याशी तुमचं कनेक्शन खूप चांगलं आहे. याचाच अर्थ तुम्हाला ईश्वराशी किंवा आध्यात्मिक गोष्टी करायला आवडतात असं सुद्धा असू शकतं. तर ब्रह्मांडाचं तुम्हाला इथे हे म्हणणं आहे की जी काही तुमची स्थिती होती, जो काही वाईट अनुभव तुमच्या आयुष्यात तुम्हाला आला, मग काही अपमान तुमचा झाला असेल, बदनामी आली असेल, तर ब्रह्मांड इथे तुम्हाला सांगू इच्छितं की ते झालं ते झालं, ते तुमचं कर्म होतं जे संतुलित करायचं होतं, म्हणून ह्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या. तर ह्याच्या पुढे तुम्हाला तुमची तुमचा संयम आता कळलेला आहे, तो जाणून घेऊन सगळ्यांशी प्रेमाने वागायचं आहे आणि जे काही ज्ञान तुमच्याकडे आहे ते सगळ्यांना द्यायचं आहे. तुमच्या ज्ञानातून, प्रेमातून तुम्ही या सगळ्या गोष्टींवर मात कराल आणि तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हाल. <clears throat> तुम्हाला या रीडिंगद्वारे काही मार्गदर्शन मिळालं असेल, हे रीडिंग तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, कॉमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही अशाच व्हिडिओजद्वारे काही ना काही मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.